नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुका काँग्रेसतर्फे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या सततच्या पावसामुळे जत तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. पिके भुईसपाट होऊन शेतकरी हवालदिल झालेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना तातडीनं शासनामार्फत नुकसान भरपाई मिळावी, पंचनामे त्वरित व्हावेत, तसेच शेतकऱ्यांना दिलासा मिळावा या मागण्यांसाठी जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालय जत इथं निवेदन सादर करण्यात आलं आहे. यावेळी तालुक्यातील विविध गावांमधील शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यात आल्या. सततच्या पावसामुळे ऊस, ज्वारी, बाजरी, भात, भाजीपालांसारखी पिके तसेच डाळिंब, द्राक्ष, भुईमुग यांसारख्या नगदी पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी शासनानं विशेष मदत जाहीर करून थेट खात्यात नुकसान भरपाई जमा करावी अशी ठाम मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याप्रसंगी काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रांताधिकारी महोदयांनी निवेदन स्वीकारून शेतकऱ्यांच्या समस्या वरिष्ठांकडे पाठवून न्याय देण्याचं आश्वासन दिले. यावेळी उपस्थित काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले की शेतकरी हा आपल्या देशाचा कणा असून त्याच्या झालेल्या नुकसानीची योग्य ती भरपाई न मिळाल्यास शेती वाचणार नाही. सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीनं मदत द्यावी. या निवेदन कार्यक्रमाला काँग्रेस कमिटीचे तालुका व गाव पातळीवरील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. यावेळी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष महादेव पाटील, माजी तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, नगरसेवक भूपेंद्र कांबळे, रावसाहेब मंगसुळी, जिल्हा बँकेत संचालक राम सलगर, निलेश बामणे, महादेव कोळी यांच्यासह आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.